सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, हर घर तिरंगा हा जो उपक्रम आहे दोन हजार चोवीस मध्ये देखील संपूर्ण भारतभर राबवला जात आहे आणि या उपक्रमामध्ये आपल्याला राबवत असताना काही सूचना आहेत, त्या सूचनांचं पालन प्रत्येक नागरिकानं करणं त्याचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. नेमक्या कोणत्या कोणत्या सूचना आहे त्या सूचना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो की आपण एका राष्ट्रीय सणामध्ये सहभागी होत असताना नेमक्या कोणकोणत्या सूचना आहे की ज्या सूचनांचं आपण पालन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या कालावधीमध्ये कोणत्या सूचना आहे अशा की ज्या आपण पाळणं गरजेचं आहे? तर बघा, इथं दिलेलं आहे की तिरंगा उपक्रम राबवताना, हर घर तिरंगा उपक्रम राबवताना खालील सूचनांचे पालन करावे. दिनांक नऊ ते पंधरा ऑगस्ट चोवीस या कालावधीत संपूर्ण उपक्रमात ध्वज संहितेचे संपूर्ण पालन करावे. म्हणजे आपण उत्स्फूर्तपणे कार्यक्रम आयोजन करणार आहे त्यावेळेस आपल्याकडून कळत न कळत ही चूक होणार नाही याची काळजी घेऊ. नागरिकांनी स्वतः तिरंगा ध्वज खरेदी करून आपल्या घरावर फडकावा. त्यानंतर आपल्या राष्ट्रध्वजाची मागणी आपल्याला ग्रामपंचायत, पोस्ट ऑफिसमध्ये नोंदवता येऊ शकते किंवा आपल्याला जिथं मिळेल तिथून आपण खरेदी देखील करू शकतो. राष्ट्रध्वजावर कोणत्याही प्रकारचे अक्षरे लिहिता येणार नाहीत मित्रांनो, कसलीही अक्षरे लिहायची नाही. राष्ट्रध्वजाचा जाणीवपूर्वक राष्ट्रध्वजाचा जाणीवपूर्वक भूमीशी किंवा जमिनीशी स्पर्श होऊ देऊ नये किंवा तो पाण्यावर तरंगणार नाही, पडणार नाही पाण्यामध्ये, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची. ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रध्वज लावण्यात येईल अशा प्रत्येक ठिकाणी त्याची प्रतिष्ठा राखून तो स्पष्टपणे दिसेल अशा रीतीने तो लावावा. म्हणजे काय की राष्ट्रध्वजाच्या ठिकाणी एखादा दुसरं काहीतरी वेगळा झेंडा लावलेला आहे किंवा राष्ट्रध्वजाच्या बाजूला एखादी मोठी पाटी लावलेली आहे, असं काही घडायला नको. फाटलेला अथवा चुरगळलेला चुरगळलेला राष्ट्रध्वज कदापिही लावण्यात येऊ नये, तो राष्ट्रध्वजाचा अपमान असतो मित्रांनो. राष्ट्रध्वज अन्य कोणत्याही ध्वजासोबत किंवा ध्वजाजवळ एकाच ठिकाणी एकाच काठीवर फडकू नये. त्यानंतर घरोघर तिरंगा मोहिमेअंतर्गत तेरा ते पंधरा ऑगस्ट हे तीन दिवस घरावर तिरंगा फडकवताना दररोज संध्याकाळी झेंडा खाली उतरवण्याची आवश्यकता नाही. झेंडा उतरायचा नाही. तेरा तारखेला सकाळी झेंडा फडकवल्यानंतर घरावरला झेंडा उतरायचा गरज नाही. मात्र कार्यालयांना यासंबंधी ध्वज संहिता पाळावी लागेल. म्हणजे याचा अर्थ शासकीय निमशासकीय सगळ्या प्रकारच्या कार्यालयावर सकाळी झेंडा फडकवायचा तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला आणि संध्याकाळी तो मात्र खाली घ्यायचा, उतरवायचा तो. तर घरावर तेरा तारखेला सकाळी फडकवल्यानंतर पंधरा तारखेला संध्याकाळपर्यंत पुन्हा आपल्याला तो खाली घेण्याची गरज नाही. दहा तारीख दहा दहावा मुद्दा आहे मित्रांनो, सदरचे ध्वज घरोघरी तिरंगा अर्थात हर घर तिरंगा उपक्रमात सन्मानपूर्वक उतरून ते व्यवस्थित सन्मानाने जतन करून ठेवण्यात यावे. सन्मानाने या उपक्रमाची विविध माध्यमातून प्रचार व प्रसिद्धी करण्यात यावी. यामध्ये गावात दवंडी देणे, बैठका घेणे, त्यानंतर सादरीकरणे करणे, प्रिंट मीडिया, रेडिओ या सगळे जे काही प्रभावी माध्यम आहे त्या सगळ्या प्रभावी माध्यमावर याचा प्रसार आणि प्रचार करण्यात यावा, त्याची प्रसिद्धी देण्यात यावी असं म्हटलेलं आहे. सर्व कार्यक्रमामध्ये गावातील सर्व लोकप्रतिनिधी, युवक मंडळे, ज्येष्ठ नागरिक, सेवाभावी संस्था, महिला बचत गट, शेतकरी मंडळ तसेच सगळ्या नागरिकांना सहभागी करून घेण्यात यावे. आणि तेरावा महत्त्वाचा मुद्दा आहे, वरीलप्रमाणे घरोघरी तिरंगा अर्थात हर घर तिरंगा अभियानाचे सूक्ष्म नियोजन करून हा उपक्रम आपल्या गावामध्ये यशस्वीपणे राबवण्यास सहकार्य करण्यात यावे. आणि मित्रांनो, त्याचे काढलेले फोटो, व्हिडिओज Harghartiranga डॉट कॉम या संकेतस्थळावर अपलोड करण्यात यावे. अशा प्रकारचं आणि त्याचं अशा प्रकारचं हे जे पत्र आहे हे आहे श्रीकृष्ण पंचाळ, जिल्हाधिकारी जालना यांचं पत्र आहे. मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला या कार्यक्रमाचं आयोजन करायचं आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये सहभागी लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.